नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आष्टा-भिलवडी मार्गावर मोलॅसेस भरलेला ट्रक शेतात पलटी. आष्टा-भिलवडी मार्गावरील निकृष्ट दर्जाच्या रस्त्याच्या कामामुळे काल शनिवारी एक मोठा अपघात घडला. साखर कारखान्यातून मोलॅसेस भरून निघालेल्या ट्रक क्रमांक एम एच बेचाळीस डी एन नव्याण्णव सत्याहत्तर अंकलखोपजवळील चांदोली वसाहत परिसरात रस्त्याच्या कडेला उभा असताना अचानक शेतात पलटी झाला. सदर ट्रक चालकानं वाहन रस्त्याच्या बाजूला उभे केले होते. मात्र रस्त्याच्या साईडपट्टीचा भराव निकृष्ट दर्जाचा व कच्चा असल्यानं तो खचला. सततच्या पावसामुळे माती भुसभुशीत झाल्यानं ट्रकचा भार पेलवला गेला नाही आणि अखेर ट्रक शेतात उलटला. या दुर्घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु ट्रकमधील लाखो रुपयांचं मोलॅसेस शेतात सांडल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. दरम्यान या मार्गावरील कामकाजाची मुदत संपूनही अद्याप अनेक ठिकाणी रस्त्यांवर खड्डे व तांत्रिक त्रुटी असल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलं. या अपघातामुळे रस्त्याच्या कामाच्या गुणवत्तेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या घटनेनंतर स्थानिकांनी बांधकाम विभागाकडे या रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करण्याची मागणी केली असून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. अपघातानंतर काही वेळ वाहतूक विस्कळीत झाली होती.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.